हा stress मॅनेजमेंट म्हणजे काय? तो stress आपण घालवतोय का?
नाही घालवतोय, त्याला आपण मॅनेज करतोय. आणखी एका stress मधून आपण दुसऱ्या stress मध्ये जातोय आणि ह्या चक्रव्यूहामध्येच अडकून माणसं, कितीतरी लोकांना डायबिटीज, हायपर टेन्शन, बीपीच्या गोळ्या सुरू झाल्या आणि stress तर आहे तिथेच आहे.
बर बरोबर बर
तुमच्याकडे काय त्याबाबतच्या टेक्निक्स आहेत?
आपण काही टेक्निक वापरतो.
नमस्कार, मी शीतल मोरे. आज आपण stress मॅनेजमेंट या महत्वाच्या विषयावरती यशस्वी काउन्सिलिंग सेंटरचे अनंत सर यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. चला तर मग आपण या चर्चेला सुरुवात करूया. नमस्कार सर, तुम्ही आज आम्हाला stress मॅनेज करता येऊ शकतो का याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
नमस्कार.
की काही काही लोक आपण बघतोय मेट्रोमध्ये राहणारे जी लोक आहेत त्यांना एवढं stress वाढलंय, stress चं प्रमाण एवढं आहे एवढं आहे की ते तुम्हालाही माहितीच असेल आणि ते मॅनेज करायसाठी सगळ्यांची धावपळ चालू आहे.
बरोबर.
तर ते खरोखर हा जो stress आहे तो मॅनेज होऊ शकतो का?
आज जर बघितलं तर stress मॅनेजमेंट ह्या विषयावरती बरंच आज काम केलं जातंय. खूप सारे लोक त्याच्यावरती काम करतायत आणि काही अंशी stress मॅनेज होतो सुद्धा. परंतु होतं कसं माहिती आहे, बऱ्याचशा वेळेला पर्टिक्युलर लेवलपर्यंत आपण तो stress मॅनेज करतो. काही काळानंतर तो stress मॅनेज करता करता आपली एवढी दमछाक होते की तो आपल्याकडून मॅनेज होत नाही आणि तो आपण त्या stress पुढे हतबल होतो. हा हा
जातो आणि मग ती चिडचिड, नात्या नात्यांमध्ये तणाव, जगण्याची इच्छा नसण्यापर्यंत पण हा stress जातो सर.
बरोबर. म्हणजे हे बऱ्याचशा गोष्टी सुरुवातीला आपल्याला वाटतं की मी मॅनेज करतोय किंवा करते मी मॅनेज असं वाटतं, परंतु कधी ते आपल्या हाताबाहेर जातं ते आपल्यालाच कळत नाही. मग मला असं वाटतं की हा stress मॅनेज न करता जर त्या stress ची आपण कारणं शोधली तर, कारण बऱ्याचशा वेळेला कसं होतं, ह्या stress मॅनेजमेंट ह्या शब्दातच ह्या विषयाला म्हणजे काय, तो stress आपण घालवतोय का?
नाही घालवतोय, त्याला आपण मॅनेज करतोय. आणखी एका stress मधून आपण दुसऱ्या stress मध्ये जातोय आणि ह्या चक्रव्यूहामध्येच अडकून माणसं माणसांचं आयुष्य एकदम म्हणजे निगेटिव्ह झालंय तेवढे सगळी लोक.
बर ह्या stress मॅनेज करताना कशा प्रकारे होतं माहितीये की जसं आपण ॲलोपॅथीचं औषध घेतो की जसं की जर समजा आपल्याला एखादा आजार झाला तर त्या आजारावरती औषध घेतो आपण, ते तात्पुरतं बरं होतं, परंतु ते औषध घेतल्यामुळे बाकीच्या आजारांना काहीतरी आमंत्रण येतं. मग तशाच प्रकारे हा stress मॅनेज करत असताना आपण एक प्रकारचा stress मॅनेज करतो, परंतु त्या तो stress दाबून ठेवल्यामुळे आणि आणखी stress आपल्यामध्ये उत्पन्न होतो. मग मला असं वाटतं की हा stress मॅनेज न करता त्या stress चे जे आपण मूळ कारण शोधली तर, कारण ही जर कारणं शोधली आणि तो stress जर आपण मुळासकट काढून टाकला तर
हो, असं सगळं झालं तर खरंच खूप चांगलं होईल सर, कारण ह्या stress मॅनेज करण्याच्या भानगडीमध्ये पडून कितीतरी लोकांना डायबिटीज, हायपर टेन्शन, बीपीच्या गोळ्या सुरू झाल्या आणि stress तर आहे तिथेच आहे.
बरोबर बरोबर. आता हा stress शी रिलेटेड आता तुम्ही विषय काढलात म्हणून बोलतो की हाय बीपी आणि लो बीपी हे दोन्ही stress चा महत्वाचा परिणाम आहे. बीपी हाय केव्हा होतो? जो stress मॅनेज न होतो डायरेक्टली काय होतो, तो stress उफाळून बाहेर येतो तेव्हा बीपी हाय होतो.
बरोबर
आणि बीपी लो केव्हा होतो? तो stress आतल्या आत खूप दाबला जातो तेव्हा तो बीपी लो होतो.
बरोबर.
आणि असे बरेचसे आजार आहेत की हे त्याचे महत्वाचे कारण हेच असतं की तो stress आपण दाबून ठेवलेला असतो. मग तो stress जर आपण मुळासकट काढून टाकला तर
हा सर, तुम्ही बरोबरच बोलताय की हा stress जर मुळापासून काढून टाकला तर सगळेजण stress मुक्त आयुष्य जगतील. तर ते कसं काय तुमच्याकडे काय त्याबाबतच्या टेक्निक्स आहेत?
बरोबर आपण काही टेक्निक वापरतो ज्या डायरेक्टली आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती काम करतात. आता सबकॉन्शियस माइंडवरती काम करणं का गरजेचं आहे? कारण बऱ्याचसा म्हणजे हा जो stress तयार होतो त्याला ज्या कारणीभूत गोष्टी असतात त्या बऱ्यापैकी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये गेलेल्या असतात. आणि जो stress मॅनेजमेंटचा जो विषय येतो हा विषय कॉन्शियसली मॅनेज करण्याचा येतो, बरोबर?
हो हो.
परंतु कॉन्शियसली मॅनेज तेव्हाच करू शकतो जेव्हा आपल्या कॉन्शियस माइंडमध्ये आहे. ज्या गोष्टी आपल्या कॉन्शियस माइंडमध्ये आहेत त्या आपण कॉन्शियसली मॅनेज करू शकतो, परंतु ज्या गोष्टी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आहेत त्या आपल्या कंट्रोलमध्ये नसतात किंवा त्या आपण कॉन्शियसली कंट्रोल नाही करू शकत, म्हणून त्या गोष्टी आपल्याकडून त्या मॅनेज होत नाही.
नसतं,
लक्षात येते का? म्हणून आपण आपण बोलतोय की तो stress मॅनेज न करता तो डायरेक्टली मुळासकट काढून टाकायचा.
काढून टाकायला पाहिजे. खरंच आहे सर. हा सर, हे stress मॅनेज करण्याच्या भानगडीमध्ये पडून कित्येक कित्येक युवक युवती व्यसनाच्या मार्गावरतीही जात आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
व्यसन जर बघितलं तर सुरुवातीला ह्याची सुरुवात झालेली असते stress पासूनच. बऱ्यापैकी बऱ्याचशा व्यसनाची सुरुवात म्हणजे कुठेतरी थोडासा stress आलेला असतो आणि ते तात्पुरता stress घालवण्यासाठी ते वापरलं जाणारं साधन आहे. म्हणजे सिगरेट ओढणं किंवा दारू पिणं हे सुरुवातीला आपल्याला वाटतं की नाही थोडंसं टेन्शन आलंय आज काय करतो, एक सिगरेट ओढतो किंवा चल मित्र बोलला चल एक पॅक घे, सगळं सगळं डोक्यातून निघून जाईल, असं हे तात्पुरतं सोल्युशन म्हणून काढलेलं असतं त्यावेळी.
हम्म. हो हो,
आणि त्यावेळी त्याला पण ती गरज असते कारण ते विसरायचं असतं त्याला, म्हणून ते तो साधन वापरतो की मग ते सिगरेट असेल किंवा दारू असेल, दारूचा एक पॅक असेल, मग त्या एक पॅकचं केव्हा एक बॉटल होते ते त्यालाच कळत नाही.
विसरायचं असतं. आणि मग ती एक बॉटल नंतर मग तो माणूस व्यसनाधीनही होऊ शकतो आणि त्याचे परिणाम मग पुढे गंभीरच असतात.
बरोबर
म्हणजे तो माणूस फायनान्शियली तर खचून जातोच, प्लस त्याचं शारीरिक नुकसानही होत असतं आणि कौटुंबिक कलह तर आहेच जोडीला.
बरोबर. हो, आणि तो तो फक्त त्या एकट्या व्यक्तीचा stress राहत नाही, तर अख्ख्या पूर्ण फॅमिलीचा पूर्णपणे तो टेन्शन बनून जातो.
खरंच आहे सर.
आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हा फक्त आपण एक व्यसन हा एक मुद्दा घेतला, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या stressचाच भाग आहे. जसं आपण आजारपण म्हणतो, आजारपण हा पण एक stressचाच भाग आहे. जसं सायंटिफिकली प्रूव्हन आहे की ऐंशी ते नव्वद टक्के आजार हे stressमुळेच होणारे आजार असतात. तर मग त्या सगळ्या गोष्टीचं मूळच जे आहे काय, तर stress. तर हा stressच आपण मुळासकट काढून टाकतोय.
अच्छा, खूपच छान माहिती मिळाली. म्हणजे जो हा जो stress आहे तो मॅनेज न करता तो सबकॉन्शियस माइंड मधूनही कसं काढायचं आणि आपण त्या stress मुक्त आयुष्य कसं जगायचं हे तुमच्या काउन्सिलिंग सेंटरमध्ये तुम्ही टेक्निक्सनी सगळ्यांना शिकवणार आहात.
हो हो नक्कीच. आणि ते आपण काढून टाकतो अशी उदाहरणं आहेत. म्हणजे नुसतं फक्त आपण काढून टाकू शकतो नाही, तर टाकलेले आहेत अशी खूप उदाहरणं आपल्याकडे आहेत.
धन्यवाद सर. आज आपण stress मॅनेजमेंट या महत्वाच्या विषयावरती चर्चा केली. या चर्चेतून असं निष्पन्न झालं की stress मॅनेजमेंट न करता ते मुळासकट तो stress कसा काढून टाकण्यात येईल आणि कसं आपण चिंतामुक्त आयुष्य जगू याच्यावरती आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळालं आहे. तुम्हालाही असं चिंतामुक्त आयुष्य जगायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.